तुझा चेहरा भिजवतो पूर्ण.
हे सोड.
फोटो काढू काय? हा.
यही नहीं, अभी और सुनिए.
बस.
ए, माझी चप्पल घेतलाय, विषय नाही.
साहिलची शपथ. अरे अगं आत्या साय, अरे शपथ साहिलची. अरे हात
मौत को छू के टक से वापस.
तर काढा, फोटो काढ. हात हे फोटो भरवतोय. अरे नाही, तुला काय एवढा विश्वास नाही माझ्यावर टाकली. नमस्कार मंडळी, मी kokani_akshay_chavan आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन ब्लॉगसोबत आलेलो आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आज ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे आज माझ्या भावाचा birthday आहे. तर ही त्याची चुत्या बहीण ती तर ही त्याची चुत्या बहीण ती
गजब बेइज्जती है.
सोडून द्या, ती आपल्या ब्लॉगमध्ये सारखे सारखे उगाचच नाचत असते, कामधंदा काय नाही काय नाही, मरू दे तिला, सोडून द्या. तर ह्याचा birthday आहे, हा, बारातला लागेल आता, बारातलाच
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
आहे तो साला. तर त्याचं सोडून द्या. तर पबजी खेळतोय. तर त्याचा birthday आहे, तर तुम्हाला सर्वांना दाखवीनच मी. तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले असेच नवीन ब्लॉग पडतील आता, देवा गणपतीत वगैरे पण ब्लॉग पडतीलच, मस्त खतरनाक आहे, राडा करून टाकू. तर बनवूया. तर कोण नवीन असेल तर आपल्या ब्लॉगमध्ये नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढे.
बस, पाय दुखतील तुझे. बस तू. काय दुखतील? अरे बस.
हा आमचा दिन्या लाडका एकदम सगळ्यांचा. डोक्याने मॅड आहे, काही समजत नाही. कोणी पोरगा देतं का पोरगा, कोणी पोरगा देतं का पोरगा?
कैसा लगा मेरा मजाक?
कोण? अरे हा हा आमच्या चुत्याचा मित्र, म्हणजे भाव चांगला आहे आमचा. हायवी कर जरा गरीबाला.
हे हाय कर जरा, युट्यूबर आहे.
हाय. हा मस्त एकदम सोनं बिनं मागते. आजी बिजी आले भावाची. हिचं सोडून द्या, ही बावळट आहे पोरगी.
चटका बसला.
तो ठेव इथं, अडकव अडकव.
बोला आता.
अगं हिने रुद्रला आर वरतीच लावला. Happy birthday to you, happy birthday टाकल्या, हॅपी birthday to you.
Chaman Chaman हे टाकल्या.
तिथं काय झालं माहिती काय?
अरे काय ह्या मोबाईल आता उजेड नाही येत, आला फोटो.
तिला फ्रीज मध्ये ठेवलेली म्हणून असं झाले. केक सगळं फ्रीज मध्ये
कोणी ठेवलेला फ्रीजला?
केक आणली ना तसं फ्रीजला टाकली.
ए भरवा त्याला, ए भरव. अरे मित्रा भरव, अरे मित्रा भरव.
आयुषला असतोय.
तिकडनं भरव असा. ऐ
इकडे या साईडला.
तो आधीच टाकेल रे.
घाबरू लाव, तू लाव त्याला, भरवानी लाव, लाव त्याला. हा आता कसा? अरे
पासवर्ड ठरलं.
हा झाला.
घरात जाऊन तुला बी एवढे सेम करतो, घरात जाऊन तुला बी एवढे सेम करतो.
तो गो तो गो
मेली खारी आहे हावरी. ए जा, ए भरव जा.
आणि बादशाला उठायला होतो. थांब
मला तर लावलास की.
थांब रे जरा.
तिने आधीच विचारलं नंतर नंतर
हा लावत नाही तुला, अजिबात नाही, अजिबात नाही बाबा.
ए, लाव थोडा तरी birthday वाटला पाहिजे.
तुझा चेहरा भिजवतो पूर्ण.
हे सोड.
बरोबर.
फोटो काढू काय? हा बस बस बस. हा आता मज्जा.
साडीला
काय लागलाच नाही.
थांब बाबा.
आता डोळा झालाय.
पाणी पडलं सगळा.
तो फिरून नाही दिला, फिरून नाही दिला त्याने.
त्या आजीला हे करू दे. ए खारे,
पडला गेलो.
ते डोळे लागले.
ए फोटो नाही रे इथं. हा लाव लाव ना का भरव लिंक लाव लाव.
बरं होणार. खा.
जागे थोडं खाऊ.
मग तुझं
बिचारा बरबटला रे.
थांब जरा. टावेल चांगला आहे बघा.
टिपका गेला सगळा.
मस्त
तुझा तुझा
अरे तोंड पाहिजे ना.
काढला फोटो?
आता केक उचलायला लागणार आहे मला. हा सगळा वाचून ठेवून त्याच्या तोंडाला.
नाही टाकलाय, मी खातो. नीट नीट नाही नीट हात तर काढ. अरे सांग वहिनी.
ए दिसत नाही फोटो तोंड तुझं.
अरे फोटो, अरे फोटो तर येऊ दे.
नाही, नाही, जेली घेतला, जेली जेली घेतला.
अरे नाही, साहिलची शपथ नाही लावत बस.
ए माझी शपथ घेतलाय, विषय नाही.
साहिलची शपथ. अरे अगं आत्या साय, अरे शपथ साहिलची.
बाबू नाही लावत हात
अरे हात तर काढा, फोटो काढ माझा. हात हे फोटो बघ. हा, भरवतोय.
नाही काढला.
अरे नाही, तुला काय एवढा विश्वास नाही माझ्यावर टाकली.
माझी शपथ घेतलेलीस ना बाबा.
हो मी आलाच तो आता संपला.
ठीक आहे मध्ये
भावा माझा प्रेम आहे, कधी पण घरात काय पण झालं की माझी शिवाय शपथ शिवाय घेत नाही.
दादा
शपथाना माझीच घेतो.
काय रे तुम्हाला स्टॉप बंद
त्याचा फोटो काढायचा. हे टाकलाय, पुसू नको ना, थांब फोटो काढायचा म्हणून लावलाय, नाही तर कशाला लावला असता.
स्टॉप करू की बंद?
झाले सगळे.
हा पण थांब ना, फिरव एकदा सर्कल. हात पुसायला टाकलं.
बाहेर जा, बाबूला पाणी पडलंय.
हा तोच भरतोय.
पण बाबू
टाकले टाकल्याचा.
तुझी तू आधी पण नाही.
बाबू लावून नाही घेतला.
इकडे दाखव.
मला आहे ना त्याची
भावना birthday झाला, चला आता घरात. भावना birthday झाला, चला आता घरात.
हे बघ. बाबू.